जय शिवराय मित्रांनो, 15 जुलै काय पराक्रम करणार आहे तत्पूर्वी त्याबद्दल आपण थोडीशी माहिती विंड आणि हाय प्रेशरबद्दलही घेऊयात. कारण की वाऱ्यामुळे ढगांचं स्थलांतर होणं आणि ढगांना एका ठिकाणी न टिकू देणं हे पराक्रम वारे बऱ्याच दिवसापासून करत आलेले आहेत. तर उद्याच्या 15 जुलैला कुठे कुठे अडथळे येऊ शकतात किंवा एकंदरीत पुढील 5 ते 6 दिवसाचा आढावा कसा राहील हे देखील समजून घेऊयात. सध्या तुम्ही पाहतात हे गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आणि गव्हर्नमेंटच्या मोसडॅक्स नावाच्या वेबसाईटनुसार आपण हा आढावा घेतोय. सध्याची जर परिस्थिती आपण पाहिली, हे जी काही ढगांचे चित्र आपल्याला पाहायला मिळतात, हा भाग MPचा आहे, त्यानंतर नागपूरचा उत्तरेकडीचा भाग आहे आणि इकडे पूर्व भाग आहे म्हणजे तेलंगणा आणि छत्तीसगड भागांमध्ये. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये रेनफॉल चांगल्या पद्धतीनं मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. पण हे जे काही हाय प्रेशर इथे क्रिएट झालेलं आहे, ह्या हाय प्रेशरमुळे महाराष्ट्रामध्ये कितीही प्रमाणात जर वातावरण सांगितलंय तर ह्या ढगांची रेलचेल जर आपण पाहिली, ह्या भागामध्ये थांबण्याचं नाव घेत नाही, तो म्हणजे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग. विदर्भासाठी परिस्थिती पोषक राहील, पोषक राहणार देखील आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये यांना पाण्याची कमी पडणार नाहीये. पण ज्या 70% व्याप्ती आपण सांगतो आहे महाराष्ट्रातल्या मराठवाड्या भागामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः ती व्याप्ती 80% जाणार आहे, पण त्यामध्ये विदर्भ आहे. मराठवाड्याची व्याप्ती 60 ते 65% एवढीच राहील, 70%ही घेण्याचा त्याचा अंदाज आहेच. या बीडसाठी, सोलापूरसाठी, धाराशिवसाठी ही 15 तारीख आपण जी काही दिलेली आहे, आज 14 जुलैला जे काही उत्तरेकडील भागांना तो पाऊस झाला आहे, पण याचा प्रादुर्भाव जो आहे तो छत्रपती संभाजीनगर पुरताच मर्यादित राहिला आहे. काही ठिकाणी देऊळगाव राजा, चिखलीमध्येही समाविष्ट आहे. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता एकंदरीत हाय प्रेशरबद्दल बोलूया, कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही वारं महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, या वाऱ्यामुळे पाऊस महाराष्ट्रात टिकत नाहीये. एकंदरीत हा राहील किती दिवस? आता तुम्ही मॉडेलनुसार जर हाय प्रेशर जर पाहिलं आपण, हे पूर्ण पहा सरळ रेषेमध्ये क्रॉसमध्ये दक्षिणेकडे थोडं उत्तरच्या डायव्हर्टिंगमध्ये आहे. त्यामुळे सोलापूरकडील येणारी कंडिशन बाष्पयुक्त वारे हे छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जाफराबाद हे उत्तरेकडील भाग घेण्यामध्ये आज यशस्वी झालेले आहेत. पण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाचं काय हे देखील आज पाहणार आहोत. तर उद्याची जी काही कंडिशन आहे ही सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगरकडील दक्षिण भाग, बीड जिल्ह्यामध्ये, परभणीमध्ये काही ठिकाणी, लातूर या भागामध्ये, तसेच जालना परिसरामध्ये आणि बुलढाणा बऱ्याच ठिकाणी, अकोला, अमरावती बऱ्याच ठिकाणी, चंद्रपूर भाग देखील बऱ्याच ठिकाणी, अशा प्रकारे हा उद्याचा 15 जुलै राहील. मग 15 जुलै नंतर वातावरण हे संपुष्टात येईल का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न होता. बऱ्याच कमेंटमध्ये हा प्रश्न पाहायला मिळालेला आहे. आणि प्रामुख्याने एक महत्त्वाची देखील सांगण्यात येते आहे, मी असेल, इतरही हवामान तज्ज्ञ असतील किंवा IMDच्या खुद वेबसाईट मी आज ओपन केली आहे, यांनी सुद्धा राज्यात मुसळधार पाऊस सांगितला होता.
त्याची प्रचिती फक्त मोजक्या भागांना पाहायला मिळाली आहे. त्यामध्ये इकडील भोकरदन, जाफराबाद, थोडेफार सिल्लोडचे भाग, नाशिकचे मोजके भाग हे त्यामध्ये आजच्या डेटला समाविष्ट झालेले आहेत. पण मराठवाड्याच्या बाबतीत अजूनही चिंता ते सुद्धा व्यक्त करतायत आणि आपणही व्यक्त करतोय, कारण की इथलं हाय प्रेशर जवळपास 4-5 दिवस टिकूनच आहे. म्हणजे एकंदरीत 21 तारखेपर्यंत हे हाय प्रेशर असल्यामुळे इथे दिलेले अंदाज हे सक्सेस होण्याच्या मार्गाच्या बाबतीत पाहिलं तर कमी राहतील, कारण की हाय प्रेशरचा फटका हा जालन्याच्या उत्तरेकडील भागापेक्षा दक्षिणेकडील भागांना घनसावंगी असेल, अंबड असेल, परतूर असेल, सेलू, मानवत, पाथरी, परभणी आहे. पण बीड, परभणी हा जिल्हा, त्यानंतर धाराशिव जिल्हा हा एक नंबरच्या प्लसमध्ये हाय प्रेशरच्या रडारवरती येते. इथे हाय प्रेशर समुद्रापेक्षा स्थानिक हाय प्रेशरचं जास्त आहे. एकंदरीत परिस्थिती जर पाहिली आपण तर हाय प्रेशरच्या बाबतीत 3 जिल्हे जास्त आहेत. एक म्हणजे धाराशिव आहे, दुसरा बीड जिल्हा आहे, तिसरा लातूरही आहे, परभणी आहे, जालना आहे. पण जालन्याची उत्तरेकडील जी काही बाजू आहे ही पोषक परिस्थितीमध्ये राहणार आहे. आता थोडक्यात अंदाज सांगायचा म्हटलं, कारण की वेळ हा व्हिडिओसाठी जास्त वाया घालू नये, तसे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बुलढाणा पासून पलीकडे जे काही भाग आहेत हे 80 ते 90% रडारवरती ह्या हाय प्रेशरमुळे ढगांची जी काही रेलचेल आहे ही इकडे डायव्हर्ट होण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे इकडा जो काही भाग आहे अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, बुलढाणा, नागपूर हे जे काही भाग येतात, इकडे खानदेशचे सर्व जिल्हे, नाशिकचा सुद्धा भाग हे उद्या सुद्धा 15 जुलैला बरे आहेत. पण आता मग मराठवाड्याचं काय, मराठवाड्याची परिस्थिती जर आपण पाहिली ही खूप बिकट होत चाललेली आहे. एकंदरीत इथलं चित्र जे आहे ते पाहता पाहता मालसुकेपर्यंत चाललेलं आहे. तर इकडली परिस्थिती अशी राहणार आहे उद्याच्या रडारवरती. हा सोलापूर उद्या बऱ्यापैकी घेणार आहे. सोलापूरचा जवळपास तालुके आपल्याला सांगता येत नाही हाय प्रेशरमुळे, पण हा बऱ्यापैकी आहे. बीड जिल्ह्यात उद्या आज कुठेच पाऊस झाला नाही, मात्र उद्या तिथे सुरुवात होईल. परभणीमध्येही काही ठिकाणी ही सुरुवात होणार आहे. टक्केवारी थोडीफार घसरण होऊ शकते, 5 ते 10 टक्क्यांनी, म्हणजे 65 वरती किंवा 60 वरती येऊ शकते. जालन्यातही उद्या बरी बरी रेलचेल आहे. आज जवळपास पाहिला पण 5-6 वाजता वातावरण सक्रिय झालं आहे अंबड साईडने, तिथेही नाही पडला. तो उत्तर भागाकडनं रामनगर साईडने काही काही ठिकाणी पडत गेला, त्यानंतर तो पाऊस डीम झालाय. उद्या अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये थोडेफार पावसाचे व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये पाहायला मिळतील. अशी कंडिशन उद्याची पोषक आहे. एकंदरीत उद्याची जे काही वाऱ्याचा रडार जो आहे थोडा क्रॉसमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे एकंदरीत असा आहे. आणि आजचा जो होता तो पूर्णपणे क्रॉसमध्ये उत्तरेकडील साईडला खेचण्यासाठी होता. उद्या ढगांची गर्दी दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सोलापूर, सांगली, बिदर परिसर, निलंगा परिसर, लातूर आणि नांदेडच्या रडारसाठी बरी आहे. एकंदरीत 15 जुलै जे आहे ते अशा प्रकारे जाणार आहे. आता डायरेक्टली मुद्द्यावरती येऊया की सर्वश्याम जो पाऊस आहे तो 22 जुलैपर्यंत नाहीये.
ही जी काही 22 जुलै आहे इथपर्यंत हाय प्रेशर टिकून राहणार आहे. जे काही आपण वारे म्हणतोय, जो काही आभाळ आल्याच्यानंतर गारव्याची जी काही रेलचेल वाढते, गारव्यामुळे ढग थांबत नाही, अशी परिस्थिती मराठवाड्यासाठी ही 22 जुलैपर्यंत टिकून आहे. मग त्यामध्ये वारे 17-18ला क्रॉसमध्ये चालणार आहे, त्यामुळे थोडा फरक पडेल. 16 तारखेला इथेही पाऊस आहे, त्यानंतर 19-20ला सुद्धा इथे पाऊस आहे, पण जे काही सर्वश्याम आपण म्हणतो तो 22 जुलैपर्यंत नाही आहे. त्यानंतर जे काही 16 तारखेपर्यंत घडणार आहे, 15, 14, 16 जे आहे इथे फक्त 70% व्याप्ती जी आहे ती पूर्ण करेल, 100% व्याप्ती हा पूर्ण करणार नाहीये. त्यामुळे हा देखील अंदाज तुमच्यासाठी महत्त्वाचा होता, कारण की 70%च्या पलीकडे सर्वदूर पाऊस आपण ह्यावेळी मात्र सांगितलं नाहीये. त्यानंतर 22 जुलै आपण जो सांगतोय सर्वदूर शारुसाम पाऊस पडेल, यामधल्या कंडिशन्स काय आहेत? 22 ते 25 काळापर्यंत शेतकऱ्यांची जी काही पिकं आता हैगले आलेली आहेत तोपर्यंत ह्या 22 जुलैला पाऊस हा एक दिवस अगोदर सुद्धा ऍक्टिव्ह होऊ शकतो किंवा 22 ही कन्फर्म आहे, पण 25 तारखेपर्यंत हा भाग जवळपास मराठवाड्याचा व्यापला जाईल असा अंदाज आहे. मग या काळामध्ये, ह्या 2-3 काळामध्ये पिकं राहतील का हे तुमचेही प्रश्न साहजिक येणार आहेत, पण ह्या काळामध्ये पाऊस हा बंद पडणार नाहीये. म्हणजे ही काही 15 जी तारीख आहे, 14 तर तुम्ही बघितले, आज उत्तर महाराष्ट्र घेतला आहे, 15 ते 20 तारखेपर्यंत हा पाऊस याच मराठवाड्यामध्ये टिकून राहणार आहे, पण रोज 20% 25% भाग घेत घेत ही कंडिशन आहे. उद्याची कंडिशन जी आहे ती थोडी बरी येईल, एवढंच ह्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. उद्या सुद्धा आपण लाईव्ह घेणार आहेत आणि लाईव्हच्या माध्यमातून झालेला जो काही बदल असेल मराठवाड्याचा तो घेण्याचा प्रयत्न करेल. उद्या मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरण हे सक्रिय होणार आहे. वारे देखील येतील, त्याला ढकलण्याचा प्रयत्नही करतील, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी तो सोडेल, अशी एकंदरीत ही कंडिशन आहे. तर पूर्ण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.